शेतकऱ्याला पैसे आहेत सगळ्याला पैसे आहेत भांडवली गुंतवणूक कोण करतं सरकार शेतकरी करत का ठीक आहे या शेतकरी मंत्रावढं आहे एकच मिनिटा बोला रेग्युलर कर्ज भरायचा का बर लोकांनी भरायचं रेग्युलर काम भरायचं रे कर्ज घ्यायचं माझा वाटच पाहिजे कर्जमाफी तोपर्यंत काय भरायच त्यापेक्षा मला एक सांगा आता हे मीडिया चालू मीडियाचं असं बोलत नाही तुम्हाला ना कर्जमाफी तर जे पैसे येतात त्या पैशाच काय करता तुम्ही शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपया तरी नहीं नहीं, सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला आता माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत इरिगेशनला पैसे आहेत तुम्हाला क्रॉप ला पैसे शेततळाला पैसे आहेत सगळ्याला पैसे आहेत भांडवली गुंतवणूक कोण करतं सरकार शेतकरी करतं का शेतकरी म्हणतो विमाचे पैसे पाहिजे याचे पैसे पाहिजे मग साखरपुडे करा मग लग्न करा शेतताळ्याला पैसे आहेत सगळ्याला पैसे आहेत भांडवली गुंतवणूक कोण करतं सरकार शेतकरी करता का शेतकरी म्हणतो विभागी पैसे पाहिजे याचे पैसे पाहिजे मग साखरपुडे करा मग लग्न करा भांडवली शेतकरी शेत शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक